वैष्णवी हगवणे प्रकरणातील आरोपी सासरा राजेंद्र हगवणे, दीर सुशील हगवणे याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. तर या प्रकरणातील सहआरोपी असलेल्या निलेश चव्हाण याला 7 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. वैष्णवी हगवणे प्रकरणी आज आरोपींना कोर्टात हजर करण्यात आले होते. सासरा राजेंद्र हगवणे, दीर सुशील हगवणे आणि सहआरोपी असलेल्या निलेश चव्हाण यांना बावधन पोलिसांनी कोर्टात केलं होतं. आज या तीन आरोपींची पोलीस कोठडी संपल्यामुळे न्यायालयात यावर सुनावणी झाली. पिंपरी चिंचवड पोलिसांना या तिन्ही आरोपीची एकत्रित चौकशी करायची असल्याकारणाने आज पुन्हा पोलीस कोठडी वाढवून देण्याची मागणी करण्यात आली. यावर आरोपी सासरा राजेंद्र हगवणे, दीर सुशील हगवणेला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. कोर्टात काय काय घडलं? सरकारी वकिलांनी कोणती बाजू मांडली? निलेश चव्हाण याच्याकडून मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. हगवणे कुटुंबीयांचे दोन मोबाईल निलेशकडे आहेत. निलेश आणि हगवणे कुटुंबीय यांच्यात चॅटिंग झालं आहे. निलेश आणि हगवणे यांच्यात आर्थिक व्यवहार झाले आहेत. 5 दिवसांची कोठडी निलेश याला देण्यात यावी, अशी मागणी. वैष्णवीचे बाळसुद्धा निलेशकडे होते. त्याने त्या बाळाची हेळसांड केली का याचा तपास करायचा आहे. निलेश चव्हाणचे वकील काय म्हणाले? निलेशची सगळी चौकशी पूर्ण झाली आहे. एकही मुद्दा शिल्लक राहिलेला नाही. त्यामुळे निलेश याला न्यायालयीन कोठडी झाली पाहिजे. नेमकं प्रकरण काय? वैष्णवीला होत असलेला सासरकडचा त्रास, मारहाण यामुळे वैष्णवीनं आपलं जीवन संपवलं. मात्र ही आत्महत्या नाही तर हत्याच आहे, असा संशय वैष्णवीच्या माहेरच्यांनी व्यक्त केला होता. त्यामुळे आता सर्वच दृष्टिकोनातून पोलिसांचा तपास सुरू असल्याचं दिसून येत आहे. दरम्यान वैष्णवीने साडीने घरातील छताच्या पंख्याला गळफास घेतला. तिचे वजन 71 किलो असल्याचे पंचनाम्यात नोंदवले आहे. हा घरातील पंखा वैष्णवीचं 71 किलो वजन पेलू शकतो का, हे तपासण्यासाठी साडी पंखा न्यायवैद्यक प्रयोगशाळेत तपासण्यात येणार आहे. याशिवाय निलेश चव्हाणच्या ताब्यात घेतलेल्या लॅपटॉप आणि मोबाईलही तपासण्यासाठी पाठवण्यात आले आहेत. निलेश चव्हाणच्या लॅपटॉपमध्ये काही व्हिडिओ क्लिप असल्याचा.
आरोप करण्यात आला होता. त्यामुळे पोलिसांनी तो जप्त केला. मात्र तो माझा नाहीच असे निलेशने पोलिसांना सांगितले. पोलिसांनी हा लॅपटॉप न्यायवैद्यक प्रयोगशाळेकडे पाठवला आहे. अहवाल आल्यानंतर लॅपटॉपमध्ये काय आहे याचा उलगडा होणार आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.